Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
माजी खासदार माननीय श्री रविंद्रजी विश्वनाथ गायकवाड सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद. मराठवाड्याचे एकमेव शब्दप्रभू, माझे मार्गदर्शक दबंग माननीय खासदार माननीय श्री प्रा रवींद्रजी विश्वनाथराव गायकवाड सरांचे मुरुम शिवसेना युवासेनासह उमरगात लोहारा धाराशिव विभागाच्या वतीने केक कापून सत्कार करून मुरुम शहर युवा सेनेच्या वतीने विठ्ठल रखुमाईची या आपल्या मातोश्रीच्या विठू माऊलीला मूर्ती देऊन शुभेच्छा दिल्या व आशीर्वाद घेतला. यावेळी महाराष्ट्राचं उभरतं नेतृत्व, धाराशिव जिल्ह्याचे युवा नेते माननीय किरणजी गायकवाड साहेब, शिवसेना नेते अजित लाकाळ पाटील व मित्रपरिवार, लोहारा शिवसेना तालुका प्रमुख मोहन पनुरे व मित्रपरिवार, युवा सेना शहर प्रमुख प्रल्हाद भगत माळी, युवराज गायकवाड गुरुजी, विजय कदम, पंकज जगताप पाटील, जमीर मुल्ला, लक्ष्मणराव विक्रम बंधू द दासमे, रवी चौधरी, स्वप्नदीप गाडेकर, इतर शिवसेना युवासेना पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.